बाकीचे सारे पिवळे पिवळे, कोण आत्या, कोण काका, कोण कोण आत्या, कोण काका, कोण.
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. किती छान दिसतायत तुम्ही सगळेजण. तुम्हा सगळ्यांना खूप खूप प्रेम.
नमस्कार. यांच्यापेक्षा ना आमच्या घरातच म्हणजे फिल्मफेअरचे ऐकण्याचे जे अनुभव आहेत ना, ते आमच्या घरातच मिळतात हो आम्हाला, आणि हे आमच्या रक्तातच आहे.
तसं तर काय, अहो पुरस्कार प्रदान करण्याचा अनुभव आमच्या रक्तात आहेच, पण तरी सुद्धा कार्यक्रम सुरू असेल ना तर मध्येच उठून जाण्याचा सुद्धा आमच्यातच आहे बरं का. बोला ना तुम्ही, बोला.
हो, अहो सगळ्यात जास्त बायकांबरोबर झिम्मा खेळण्याचा अनुभव आमच्या घरातच आहे आणि सगळ्यात जास्त बायकांबरोबर रमणं हा अनुभव पण आमच्या घरात.
नमस्कार, मी उज्ज्वला जोग, क्षितीची आई.
नमस्कार, मी सीमा चांदेकर, सिद्धार्थची आई.
नमस्कार, मी सुवर्णा वाघ, अमेयची आई. खूप भारी वाटतं मला अमेय वाघची आई म्हणून सांगायला.
म्हणजे आता तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही आता इथे येऊन काय करतोय, तर कसं आहे, सूत्रसंचालन ही मुलं तर करतातच. आता प्रमोशनचं हे करून सुद्धा ते जरा थकलेत ना, म्हटलं जरा आपणच या सगळ्याचा ताबा घ्यावा, हो की नाही हो का?
अगदी बरोबर आहे.
ताबा ताबा तर मी घेतोच हो, पण माझा मुलगा अमेय ना कुठेही जाऊ दे बघा, पण सगळ्या गोष्टीचा ताबा घेतल्याशिवाय राहतच नाही.
हो ना, पण सांगू का, या सगळ्या बाबतीमध्ये ना आमचा सिद्धार्थ बिचारा अगदी भाबडा आहे बरं.
पण तुम्हाला काय सांगू, आता आमची क्षिती तर इतकी निरागस आहे.
बास बास बास, ते सगळं स्क्रिप्टच्या बाहेरचं सुरू झालं. गरीब काय निरागस वगैरे जरा जास्त होत आहे.
आहे बरं. काय?
पण खूप छान, खूप सुंदर केलं. एकदा यांच्यासाठी जोरदार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चांगलीच नजर लागलेली माझ्या पोराला.
ऐका ना, तुमचे जादूचे प्रयोग झाले असतील तर एवढंच सांगतो का त्याच्या मागे सायन्स आहे.
त्याचं झालं की तू बस, तुझी पण नजर काढते.
काय करते मम्मी?
घरातली इडा पिडा टळल बघ.
पिढा तिथं बसून चहा क्रीम रोल खाती. काय माधुरी?
कसा आहे तू?
डेंजर.
Thank you. येऊ दे, आजच्या निवेदिकांना येऊ दे.
काय पर डे किती घेतला यांनी?
खूप, तुमच्यापेक्षा जास्त आहे.
थांब, सांगते थोड्या वेळाने.
आमचं जे बक्षीस आहे ते समोर बसलेत ना, मग त्याची किंमत होऊ शकते काय सांगा बरं? मग
कसा वाटला तुम्हाला ट्रेलर?
मस्त.
फारच सुंदर.
पोरं कशी वाटतात?
पोरं तर आणखीनच सुंदर.
म्हणजे आहेत तसे आहेत.
तेवढीच आहेत, चांगली तेवढीच आहेत.
आता मग एक गेम खेळूया आपण, ज्याच्यामध्ये मला हे सांगायचंय की सिद्धार्थ म्हणजे मगाशी जे झालं की निरागस आणि भाबडा वगैरे काहीतरी, तर लहानपणी सिद्धार्थ कसा होता?
हा. हा. हा.
लहानपणी.
लहानपणी सिद्धार्थ असाच होता, भोळा भाबडा निष्पाप हो हो हो, अगदी असाच होता.
जसा आता आहे तसाच. आणि तेव्हाही मुलींमध्ये लोकप्रिय वगैरे म्हणजे सगळं तेच.
हा, म्हणजे सिद्धार्थ एक तर लहान असताना खूप गोरा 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 म्हणजे गुलाबी गोरा होता.
हो.
आणि याचा छान तब्येतीत होता. तर तेव्हा मला मुली विचारायच्या छोट्या छोट्या अशा एक 14-15 वर्षाच्या, काकू मी हात लावून बघू का? आणि आता
आता न विचारताच.
याहून चांगलं रोस्ट झालंच नसतं. नाही, आता आम्ही जिम्माच्या निमित्ताने फिरत होतो ना कुठे कुठे, तर बायकांपेक्षा सिद्धार्थला बॉडीगार्ड जास्त लागत होते.
हा. हो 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 ना.
तेच एकदा हात लावून बघू का, तेच येते. एका फंक्शनला तर एक बाई ओरडला सुद्धा, ए शांत बसा नाही तर सिद्धार्थला सोडीन अंगावर. सिद्धार्थचं घरातलं लहानपणीचं टोपण नाव काय?
<laughs> सिद्धार्थचा जेव्हा जन्म झाला ना तेव्हा टीव्हीवर गोट्या ही सिरियल सुरू होती. त्यामुळे सिद्धार्थच्या आजोबांनी त्याला तेच म्हणायचे.
गोट्या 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 गोट्या. सिनेमात त्याचं कॅरेक्टर पप्पू असं आहे. मी एकदा लिहिलंही होतं गोट्या, पण मी म्हटलं नको, आपलाच सिनेमा ट्रोल होऊ शकतो याच्यावर, त्यामुळे त्याचं पप्पू केलं. पण काय वाटतंय आत्ता या गोट्याचं जे काही झालंय ते बघून काय वाटतंय?
सिद्धार्थ असाच पहिल्यापासून खोडकर हे आहे, पण आत्तापर्यंतची त्याची जी कारकीर्द आहे ती खूप अभिमानास्पद आहे. जे मिळवलंय ते त्यांनी स्वतःच्या जीवावर मिळवलेलं आहे आणि मला अभिमान आहे की मितालीची तेवढीच त्याला साथ आहे.
एकदा जोरदार टाळ्या सिद्धार्थसाठी. आता वाघाची आई. हा, अमेय तसा झोन्ड आउट असतो, म्हणजे आमच्या भाषेत म्हणजे ना मध्येच तो असतो आपल्यात, मध्येच तो नसतो आपल्यात. तर हे काय लहानपणापासून आहे असं असतो नसतो?
आहे आहे.
लहानपणापासून आणि चिडतो खूप.
हा, चिडला की चिडला तो, जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत असतो. आता त्याचे आता आम्ही म्हणतो ना एकत्र फॅमिलीमध्ये बरीच भावंडं त्याच्याबरोबर खेळत असायचे आणि त्याच्याकडून कुणी आउट झालं तर हा पटकन बॅट टाकून परती यायचा. मग मला ते काही कळायचंच नाही. म्हणजे तू वर का आलास? तर तो सांगायचा, आई आता खूप मोठं भांडण होणार आहे.
<laughs>
मग भांडण होणार तर तू का नाही थांबलास? ए नाही बाबा, मला खूप भीती वाटते. म्हणून तो पटकन परत म्हणजे वरती निघून यायचा. इकडे काय भांडत का बसेना, काही का करेना, त्याच्याशी याचं काही नसतं देणं नसायचं. पण तो तेवढा झाला की त्याला कळायचं की प्रसंगावधान बघून तो पटकन तिथून सटकायचा.
तो आता सटकत नाही, आम्हाला सटकावं लागतं. बरं, एक या शूटच्या दरम्यान ना काकू एक त्याचा एक वेगळा स्वभाव आम्हाला बघायला मिळाला. तो असा आहे की घाम आला की तो वेगळा माणूस आहे. जेव्हा तो एसी मध्ये आहे, फॅन समोर आहे, तेव्हा तो छान माणूस आहे, एकदम दिलखुलास. पण घाम आला की तो वेगळा माणूस आहे. मग माझे असिस्टंट सुद्धा इथे आहेत, त्यांनी ते भोगलेलं सुद्धा आहे. तर हे घाम येणं हे लहानपणापासून आहे का?
त्याला घाम खरं येत नव्हता, आत्ता एवढ्यातच येतोय खरं तर, मुंबईत आल्यापासून. म्हणजे मुंबईत पुण्यात असताना त्याला घामाचा हा प्रॉब्लेम नव्हता.
मुंबईत आपण सगळे तेव्हा का नाही भेटलो त्याला लहानपणी? आता का आहे तो आपल्या आयुष्यात? पण कसं वाटतंय अमेयबद्दल आता?
म्हणजे एकतर अभिमानच आहे मला त्याची आई म्हणून. जेव्हा जेव्हा माझी ओळख करून दिली जाते तेव्हा खरंच मी असं वाटतं की अशा मुलाला मी जन्माला घालून माझ्या आयुष्याचा सार्थक केला.
या सगळ्याचे छोटे छोटे व्हिडिओज नंतर मला द्या हा, त्या पोरांना पाठवायला जरा. आता अत्यंत सासू माझी ढासू आणि अत्यंत प्रेमळ ही आहे, ही स्वतः आहे, प्रेमळ आहे, गरीब गाय आहे, पण लेक ही अशी होईल असं अपेक्षित होतं. म्हणजे लहानपणी अशी, म्हणजे जगात दरारा स्वतःचा किंवा नव्हती.
नाही नाही, अशी नव्हती.
लहानपणी कशी होती?
बडबडी होती, पण अशी सगळीकडे काय वगैरे असं करण्याची नाही. कसं आहे म्हणजे लहानपणी ती जरा अशी बडबडी होती, पण काय हा हा स्वभाव तिचा नव्हता. पण आता काय झाली तशी, होते ना.
झाली.
हा.
आपल्या दोघांनाच माहिती आहे जे काय आहे.
बरं झालं हे तूच बोललास.
पण क्षिती अशी सगळ्यांना ओरडणारी वगैरे असली तरी तुझ्याकडनं घेतलेला एक गुण आहे, ती अत्यंत प्रेमळ आहे. आहे की नाही रे?
ए हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा.
अत्यंत प्रेमळ, मृदुभाषी अशी आहे ती. खरं खरं म्हणजे ते आहे.
नाही, खरंच ती खूप प्रेमळ आहे, खूप समजूतदार आहे. लहानपणापासून हा प्रकार तिच्यात होताच. म्हणजे मला कधीही तिची कधी काळजी वाटली नाही किंवा तिच्याविषयी मला असं अरे बापरे आता हिचं पुढे काय असं मला कधीच वाटलं नाही, कारण ती तेवढीच खमकी आहे. म्हणजे कोणाशी किती कसं काय वागायचं हे तिला जास्त माहिती. म्हणजे मला सुद्धा कधी कधी काही गोष्टी तिच्याकडनं शिकाव्या लागल्या. म्हणजे मी आई असून सुद्धा कुणाशी किती जाम दे ना, गप ना असं वगैरे सुद्धा ती मला सांगते का कशाला तू कशाला गेलीस, हे सुद्धा मी ऐकले. असं म्हणजे ती तिच्याकडचे तो एक गुण तो जो काही आहे तो खूप चांगला आहे.
पण 12 वर्षापूर्वी एक माणूस तुमच्या आयुष्यात आला आणि ज्यामुळे ती नाव किनाऱ्याला लागली.
हे नाही हा, असं मी अजिबात म्हणणार नाही हा, कळालं का?
आज लेकीच्या बाजूने आहे, रात्री बसू तेव्हा बोलू.
हा? नाही नाही, आमचा हेमंत सुद्धा खूप चांगलं पोर आहे. म्हणजे काय की तो तिला इतकं समजून घेतो की ती जर चिडली तर पहिलं हो कळलं वगैरे अशा पद्धतीनं जे बोललं जातं आणि त्यामुळे ती सगळं विसरून पुन्हा पहिल्यापासून कामाला सुरुवात करते. ते सगळं क्रेडिट ह्याचं आहे. म्हणजे तिला खूप चांगला समजून घेणारा, इतका चांगला नवरा मिळणं खूप भाग्यात असावं लागतं.
बाकी कुठलीही क्लिप नाही दिली तरी ही क्लिप प्लीज, ही लागेल आयुष्यभर.
आणि आहे आहे, खूप चांगला पोर आहे हा हे. म्हणजे मी माझा जावई असून नाही, म्हणजे अगदी खरोखरी हा जरी माझा जावई झाला नसता तरी सुद्धा मी हेच बोलले असते.
आणि आता काय वाटतंय, क्षिती जोग निर्माती, चौथा सिनेमा Fussclass Dabhade?
हो ना, मला खूपच अभिमान वाटतोय की मी म्हणजे माझी मुलगी ह्या पद्धतीत इतक्या वरच्या लेवलला जाईल की म्हणजे ती प्रोड्युसर होईल, ती डिरेक्टर होतीये, ती प्रोड्युसर होतीये, ती इतक्या मोठ्या प्रमाणात तिच्या, म्हणजे मी आता काय सांगू, मला बोलता सुद्धा येत नाहीये खऱ्या अर्थी, की मला माहिती नव्हतं ती एवढी प्रोड्युसर वगैरे आम्ही होऊ असं मला कधी वाटलं नव्हतं.
वा,
हा डिरेक्टर होणार ह्याची तिला पहिल्यापासून हे होती, कारण ती लहान असल्यापासून कुठलं काय कसं केलं पाहिजे होतं, हे असं का केलं तसं का केलं सुद्धा प्रश्न विचारायची. म्हणजे तिच्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत या पद्धतीतल्या. म्हणजे असं होतं की एकदा एका नाटकात एका म्हणजे तेव्हा ती अगदी तिसरी चौथीतली मुलगी होती आणि ती त्या रिहर्सलला आली होती आणि त्या नाटकाची रिहर्सल जेव्हा चालली होती तेव्हा हिरोनी हिरोईनला असं उचलून घेतलं होतं आणि बेडवर ठेवलं होतं. तर त्याच्यावरती तिने हे काढलं होतं, मग तिने अजून चपला का नाही काढल्या? म्हणजे तिच्या चपला घालून ती बेडवर गेली हे तिसरीतली मुलगी सांगते, म्हणजे तिचं किती लक्ष आहे आणि कुठे कसं डिटेलिंग आहे हे मी तेव्हापासून अनुभवलं.
डिटेलिंग, डिटेलिंग एकदम डिटेलिंग.
आणि ते अशा कित्येक गोष्टी आहेत की तिला जर कुठे रिहर्सलला नेलं, कुठल्या पिक्चर तिने बघितला, हे असं का झालं, मग असं का नाही केलं यांनी, हे ती सांगायची. त्यामुळे तो हे तिच्यात आहे.
नाही नाही आहे ना.
पण आता प्रोड्युसरच झाले त्यामुळे मी काही बोलू शकत नाही ना बाई, मला पुढे तिच्याकडनं काम मिळेल की नाही. मी पण एक कलाकारच आहे ना, त्यामुळे मी जरा तेवढं सांभाळलं पाहिजे की बापरे, म्हणजे मी प्रोड्युसर बद्दल असं बोलणं, डिरेक्टर बद्दल असं बोलणं, मग मला काम मिळेल की नाही याची मला भीती आहे ना, म्हणून मी डिरेक्टरला पण चांगलं म्हटलं.
ते ते आम्याचं काय वाक्य होतं? स्टोरी टाकली होतीस इंस्टाग्रामला,
इज्जत करीन पण जेवायला वाढीन.
इज्जत काढीन पण जेवायला वाढीन, हे ब्रीद वाक्य.
हो, पण आहे आहे, पण ते तिच्या आहेच.
वा.
आहे आहे, आम्हाला माहिती.
म्हणलं ना आहे आहे.
या आहेत रिअल आया, पण या सिनेमात जी रील आई झालेली आहे निवेदिता सराफ, प्लीज तुम्ही इथे या.